नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत चार ते चार ठिपक्यांची छानशी हळदी कुंकासाठी रांगोळी. तर इथे मी चार ते चार ठिपके काढून घेतलेले आहेत आणि आपण छानशी आता लेडी काढणार आहोत सुंदर. तर मी इथे आता आपण या ठिपक्यांना असा गोल करून घेऊ, चार ठिपक्यांना असा अर्धा गोल काढून घेऊ आणि इथे जुडा काढून घेऊ आपण. इकडे अर्धा आणि इकडे अर्धा असा येईल असा जुडा काढून घेऊ आणि याला जोडून घेऊ. आता आपण इथे या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ आणि इकडे या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ. आता इथून अशी या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इकडे या ठिपक्याला आणि इथे आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ आणि याला अशी जोडून घेऊ. हा आपला ब्लाऊजचा गळा तयार होईल. आणि आता इकडे या ठिपक्याला अशी जोडून घेऊ आणि त्याच्याच बाजूला ह्याच्या थोडीशी खाली अशी रेष ओढून घेऊ. याला आपण अशी रेष ओढून घेऊ आणि हिला पण अशी याप्रमाणे इथे ओढून घेऊ. आता आपण पदर ही रेष पूर्ण इकडे आपल्याला अशी घ्यायची आहे. हा पदर असा घ्यायचा आहे आणि हा याला आपण जोडून घेऊ. आणि हा ठिपका उरलाय, आपण इथे याला अशी रेष ओढून घेणार आहोत. आणि इकडे आपण ब्लाऊजचं हातावर असं एक रेष काढून घ्यायची आहे आणि इथे आपण असं एक असं जोडून घेऊ गोल करून. इथे आपण तळहात काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा गोल असा काढून घेतला आहे आणि हा पण अर्धा गोल काढून असं जोडून घ्यायचा आहे. आणि इथे आपण थाली तिळगुळाचीसाठी हळदी कुंकू ठेवण्यासाठी एक थाळी काढणार आहोत. केसांना काळा रंग देऊन घेऊ. इथे अशी एक रो रेष ओढून घेऊ. इथे स्किन कलर टाकून घेऊ.
इथे पण ब्लाऊजला लाल रंग देऊन घेऊ. इथे पिवळा रंग देऊ. इथे हिरवा रंग देऊ. इथे लाल रंग देऊ. हिरवा रंग, लाल रंग. इथे पिवळे रंगाची रेष ओढून घेऊ ब्लाऊजच्या गळ्यावरती. त्यानंतर हिरवी, खाली पण पिवळी, हिरवी. ब्लाऊजवर पिवळे ठिपके ठेवून घेऊ. मध्ये पिवळा ठिपका ठेवू, त्याला असं करून घेऊ. त्यात हिरवा रंग टाकू. गजरा काढून घेऊ. मोठे मोठे पांढरे डॉट ठेवू. त्याला पेन्सिलने असं करून घेऊ.
लाल डॉट ठेवू थोडे थोडे अंतरावर. त्याला बोटाने असं करून घेऊ, दाबून घेऊ. पांढरे ठिपके ठेवू. त्याला पेन्सिलने असं करून घेऊ. इथे पांढरा रंग टाकून घेऊ. थोडी काळी रेष ओढून घेऊ अशी छोटीशी. इथे पिवळा रंग देऊ. इथे लाल. हे आपले हळद कुंकू तयार हे आपले हळद कुंकू तयार झाले. आता इथे आपण असे छोटा गोल असा काढून घेऊ, अर्धा गोल. ऑरेंज रंग देऊ. इथे तिळगुळ काढून घेऊ, साखरेचे दाणे. बांगड्या काढून घेऊ. असं अर्धा गोल, थोडी बाहेर इकडे बाहेर आणि थोडी इकडे बाहेर अशी अशी गोल रेष ओढायची आहे. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ साडीवर दूर दूर अंतरावर.
कमी जागेत आणि दोन मिनिटात काढून मोकळे व्हाल इतकी ही छान रांगोळी आहे, सुंदरशी लेडी आहे.